सेवानिवृत्ती म्हणजे आयुष्याची दुसरी इनिंग असते. माननीय कृष्णा जगन्नाथ थोरात हे वाहतूक नियंत्रक तुर्भे आगार येथे कार्यरत होते. नवी मुंबई परिवहन उपक्रम वाहतूक नियंत्रित पदावर आज एकोणतीस वर्ष पूर्ण झाले व त्यांनी आज बेलापूर रेल्वे स्थानक डेपो नवी मुंबई येथे वाहतूक नियंत्रित पदावरून सेवानिवृत्ती झाली आहे. आतापर्यंत एवढे अधिकारी झाले, पण तुमच्यासारखा निराळाच एवढे प्रेम, आपुलकी दिली, कधी दुःख दिलं नाही, कधी त्रास दिला नाही. सेवानिवृत्ती झाल्यानंतर तुमची जागा कोणीच भरून काढू शकत नाही. तुमच्यासारखा माणूस परत होणे नाही. तुमचे कार्य कायम आठवणीत राहील एवढी अपेक्षा करत सर्व कर्मचारी वर्गाने कृष्णा थोरात यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा दिल्या.
मी सोळा जानेवारी एकोणीसशे शहाण्णवला कामावर रुजू झालो. मला आता अठ्ठावीस फेब्रुवारीला एकोणतीस वर्ष एक महिना आणि बारा दिवस होत आहेत. यातील बरीचशी सेवा माझी वाहतूक नियंत्रक म्हणून झालेली आहे आणि त्यातली जास्तीत जास्त सेवा ही बेलापूर स्टेशन या चौकीला झालेली आहे. आणि जास्तीत जास्त प्रवाशांची सेवा कशी करता येईल याबद्दल मी सदैव प्रयत्नशील होतो आणि माझी सेवा ही परमेश्वराला स्मरून करत होतो आणि काही करून प्रवाशांना वेळच्या वेळी बस द्यायचा खूप प्रयत्न करत होतो. एक प्रकारे दुःख बी वाटतंय, एक प्रकारे आनंद बी वाटतोय. आता वयोमानानुसार सर्वांनाच एक दिवस सेवानिवृत्ती व्हावं लागतं, त्याप्रमाणे माझी होत आहे. तर मला बी थोडंसं कंटाळा आल्यासारखं वाटायला लागलं, कारण सेवा बी भरपूर झाली आणि मला यातून कुठेतरी रिलॅक्स व्हायचं होतं. आता मी माझ्या मनमोकळेपणानं मनाला मर्जी येईल तसं जगेल. पॅसेंजर म्हणसाल तर जसं काय मला वाटत होतं माझ्या कुटुंबातलेच आहेत, एवढं पॅसेंजरनी माझ्यावर प्रेम केलं, माझ्यावर कधी वाद घातला नाही, माझ्यावर कधी भांडले नाही. मी जरी बस द्यायला मला वेळ झाला तरी ते शांतपणे स्टॉपला बसून राहत होते. पण त्यांच्या त्यांचा एवढा माझा विश्वास होता की थोरात साहेब आहेत म्हणजे बस मला वेळेवर भेटणार. कर्मचारी म्हणसाल तर कर्मचारी माझ्या छोट्या भावासारखे किंवा मुलासारखे होते आणि त्यांनी मला भरपूर सहकार्य केलं. मी ज्या ज्या वेळी ज्या ज्या वेळी त्यांना फेरीवर पाठवत होतो त्या त्यावेळी ते स्वखुशीने गेले, कधी आडीकाठी घेतली नाही, वेडे वाकडे तोंड केलं नाही, कधी हसत जायचे. खरं सांगायचं म्हणजे माझा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम हा अठ्ठावीस रोजी आहे. आज हे प्रवाशांच्या प्रेमाखातर आणि प्रवाशांनी हे सर्व माझ्यासाठी माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व प्रवाशांनी आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानिमित्त मी एक दिवस अगोदर त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी आलेलो आहे आणि खूप खूप भारावून येतोय आणि खूप मन भरून येतोय. एवढे प्रवासी चांगले मी कधीच एकोणतीस वर्ष एक महिना आणि बारा दिवस सेवा केली असताना एवढे चांगले प्रवासी मला कधी भेटले नव्हते. खरं तर आमचं सहा महिने झाले त्यांची आणि माझी ताटातूट आमच्या वरिष्ठांनी केलेली होती, पण त्यांनी काय मला सोडलं नाही आणि त्यांनी मला कॉन्टॅक्ट करून आता हा माझा सत्कार करतायत किंवा एकदम अतिशय म्हणजे बरं वाटतंय मला. प्रवाशांचे खूप खूप लाख आभार मला मानायचे आहेत आणि प्रवाशांना खूप खूप धन्यवाद देतो त्यांनी माझे सत्कार केल्याबद्दल.
श्री थोरात साहेब हे आमचे अधिकारी होते. ते आज आजच्या दिनांकाला ते आज सेवानिवृत्त झालेले आहेत. त्याचं आम्हाला दुःख तर वाटतच आहे, परंतु एक अशा एक कर्तबगार व्यक्तीला आम्हाला म्हणजे कसं त्यांच्या हाताखाली काम करायला आम्हाला खूप छान वाटत होतं, कारण त्यांनी कधी आम्हाला कर्मचारी असं समजलेच नाही. ते नेहमी आम्हाला त्यांच्या कुटुंबातले एक सदस्य समजून आम्हाला ट्रीट करत होते. त्यांचा उर्वरित आयुष्य आरोग्य आणि संपत्ती भरभराट राहो.
खरं तर आमचे अण्णा आम्हाला सोडून चालले, हे ऐकूनच आणि हे होऊन खूप भारावून गेलेलो आहेत. माझ्या आणि अण्णांचं आजपासून तीन वर्षांचं दोघांचं खूप जवळचे संबंध आहेत. अण्णा दोन ते दहा आणि मी तीन ते अकरा अशी आमची ड्युटी असल्यामुळे आणि प्रवाशांना आम्ही दोघांनी चांगली खूप चांगली सेवा दिलेली आहे. त्यामुळे अण्णांचा हा सत्कार होणं होत होणारच होता हे मला पूर्ण खात्री होती. आणि अशीच त्यांच्या पुढे हे माझे गुरु, मी त्यांचा शिष्य, आता त्यांच्या पुढे इथली धुरा मला सांभाळायची आहे, कारण इथलं जे आहे ते सगळं मॅनेजमेंट आम्हालाच जमतं जास्त करून खास दोघांना. आणि प्रवाशांचा आमच्या दोघांवरच आधीपासून खूप विश्वास आहे आणि त्याची आम्ही पर मी पुढे पण परंपरा कायम ठेवणार आणि आमचं नाव, अण्णांचं नाव असंच रोशन ठेवणार हे मी तुम्हाला खात्री देतो.
थोरात अण्णांविषयी काय सांगणार? थोरात अण्णाने सगळे नवीन नियंत्रक, जुने नियंत्रक असे अनेक नियंत्रकांना त्यांनी खूप सुंदर पद्धतीने मार्गदर्शन केलेले आहे आणि त्यांनी असं कधीच विचार नाही केला की हा व्यक्ती नवीन आहे की हा व्यक्ती जुने आहे. त्यांनी सगळ्यांसाठी आपल्यापणाने सांभाळून घेतलेले आहे आणि खूप सुंदर सुंदर पद्धतीने त्यांचं किती कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. अण्णांविषयी काय आहे, त्यांनी एवढे नियंत्रक घडवलेत की एन एम एम ला खूप अनमोल त्यांना सहकार्य लाभले आहे. त्यांचं त्यांचं खूप खूप ऋणी आहोत आणि thank you.
Namaste ma'am. अ, मॅडम, थोरात सरांबद्दल सांगायचं झालं तर अ, मी आता बेलापूर डेपोतून बोलते आहे. आज त्यांची सेवानिवृत्ती आहे आणि त्यांचं जे काम बघाल तर त्यांनी अत्यंत चांगलं काम इथे केलेलं आहे. त्यांनी अ, जे प्रवासी अ, जे जितके पण इथून जातात डोंबिवली डोंबिवली आणि कल्याणकर, त्यांच्याबद्दल त्यांना खूपच चांगले अ, अनुभव आहेत सगळ्यांना. ते सगळ्यांची व्यवस्थित काळजी घेतात. मुख्य म्हणजे महिलांची जास्त काळजी घेतात आणि अ, प्रत्येक बस जरी नसल्या इकडे तरी पण ते बस लावतात आणि प्रवासी अ, चांगला त्यांचा प्रवास सुख- सुखकर होतो. मी त्यांचे अत्यंत आभारी आहे की गेल्या चार पाच वर्षात त्यांनी अत्यंत चांगली इकडे सेवा दिलेली आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही सगळे खूप खुश आहोत. आणि त्यांच्या पुढच्या भविष्याबद्दल मी त्यांना त्यांचं अ, त्यांना ऑल the best देते. त्यांच्या परिवाराला पण ऑल the best देते की त्यांनी पुढील आयुष्य सुखवाह त्यांचं व्हावं.
ऍक्च्युली बघाल तर अ, सरांनी आम्हाला खूप मदत केली. आम्ही खोपोलीवरून येतो. आम्हाला प्रत्येक बसचं टायमिंग सांगणं, आमच्यासाठी बस बसची सेवा करणं. समजा आम्ही सॅटर्डे संडेला जर आम्ही सॅटर्डे संडेला पब्लिक कमी असते तरी पण आमच्यासाठी ते बस सोडायचे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.
अ, माझा आणि एन एम टीचा एक वर्षाचा परिचय आहे त्याच्यामध्ये या डेपोसाठी. पण अ, साहेबांना मी एक वर्षापासून ओळखतो, तर साहेबांनी खूप चांगलं मॅनेजमेंट केलं साहेबांचं. आणि साहेबांना जेव्हा केव्हा आम्ही काही शब्द टाकला, साहेबांना केव्हा आम्ही फोन केला, कधी पण आम्ही फोन केला, साहेब फोन उचलायचे, फ- साहेब आम्हाला मार्गदर्शन करायचे आणि साहेबांनी आम्हाला प्रत्येक वेळी आम्हाला हेल्प केलेली आहे. आम्ही बेलापूर ते कल्याण अशा रोजचा चार तासाचा प्रवास करतो, पण साहेबांमुळे आणि साहेबांच्या सहकार्यामुळे आम्हाला कधीच वाटलं नाही की आम्ही एवढ्या लांब प्रवास करून इथपर्यंत कामाला येतोय. तर साहेबांसारखे सहकार्य यापुढेही आम्हाला लागो अशी आमची इच्छा आहे आणि साहेबांना या पुढील वाटचालीसाठी खूप खूप मा- मनापासून माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
तो पहिली गोष्ट ही तर सरांना कॉंग्रॅच्युलेशन्स आणि खूप खूप त्यांना शुभेच्छा देईल पुढील वाटचाल वाटचालीसाठी जे पण असेल ते. आणि सरांनी तर पहिली गोष्ट म्हणजे अं, पहिली गोष्ट म्हणजे इथे आम्हाला खूप मदत केलेली आहे. काही गाडीचा वगैरे काही प्रॉब्लेम होऊन दिला नाही. अगर जरी लेट वगैरे झालं तरी त्यांनी खूप मदत केली आहे की गाडी वगैरे ऍडजस्ट करून देण्यासाठी. आणि सरांचं thank you so much.
नाही, साहेबांनी ऍक्च्युली म्हणजे बसच्या याच्यासाठी खूप चांगलं मॅनेजमेंट करतात ते त्यांच्या याच्यामध्ये, खास करून आमच्या एकाहत्तर बससाठी. म्हणजे तिथं भरपूर वेळा प्रॉब्लेमच असतो. साहेब जेव्हा नसतात त्यावेळी प्रॉब्लेम येणार म्हणजे येणार. मग साहेब बरोबर स्टाफला आणि पॅसेंजरला बरोबर बॅलन्स करून मॅनेजमेंट करतात चांगल्यापैकी.
नाही, साहेबांचं मॅनेजमेंट हे खूप चांगलं आहे इथे. अं, साहेबांशिवाय मॅनेजमेंट इथे म्हणजे मला तर वाटत नाही लवकर कोणी करू शकेल. अं, साहेबांनी प्रवाशांसाठी आणि त्यांच्या स्टाफसाठी जे मेहनत घेतली, त्यांचं नाव त्याच्यामुळे आज हे निघतंय. साहेबांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.